काँग्रेसमध्ये भूकंप, पराभवी उमेदवारांचे प्रदेशाध्यक्षांवर गंभीर आरोप, नाना पटोले अडचणीत येणार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा अक्षरशः धुव्वा उडालेला आहे, तर महायुतीने 288 पैकी 230 जागांवर मजल मारत ऐतिहासिक विजय मिळवला आणि या निकालानंतर विरोधकांकडून EVMमध्ये घोटाळा असल्याचा आरोप करण्यात येतोय. निकालाच्या 2 दिवस आधी महाविकास आघाडी सरकार स्थापनेसाठी आमदारांची जुळवाजुळव करण्यासाठी हालचाली आखत होती, पण महाविकास आघाडीला या निवडणुकीत अवघ्या 50 जागांपर्यंत देखील पोहोचता आलेलं नाही. महाविकास आघाडीला या निवडणुकीत केवळ 46 जागांवर यश आलेलं आहे आणि या निकालावर विरोधकांकडून महायुतीवर घणाघाती आरोप केला जात होता. निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे आणि या सर्व गदारोळादरम्यान आता काँग्रेसच्या गटातून मोठी बातमी समोर येते आहे. काँग्रेसमधील पराभूत उमेदवारांनी आपल्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांवर आरोप केले आहेत. पराभूत आमदारांनी आपल्या पराभवाचं खापर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर फोडल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आणि विशेष म्हणजे नागपूरमध्ये मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांनी तर उघडपणे नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.